भैया बाबर विषयकर बाबरकर आमदार माननीय श्री सुहास भैया बाबर.
ज्या दिवशी लोक सांगतील त्या दिवशी सुहास बाबर 100% मैदानात आहे.
हे बाबा, इथं फक्त भैया साहेबांची आबा. आमदार माननीय श्री सुहास भैया बाबर आमदार माननीय श्री सुहास भैया बाबर विषयकर बाबरकर खानापूर आटपाडीचा गाण्याबा एकच आमदार माननीय श्री सुहास भैया बाबर. माननीय श्री सुहास भैया बाबर विषयकर बाबरकर आमदार माननीय श्री सुहास भैया बाबर.
ज्या दिवशी लोक सांगतील त्या दिवशी सुहास बाबर 100% मैदानात आहे.
हे बाबा, इथं फक्त भैया साहेबांची आबा. आमदार माननीय श्री.
आगतम स्वागतम सुस्वागतम. पाणीदार आणि दमदार आमदार सुहास भैया बाबर यांचं या नेलकरंजीच्या पवित्र आणि ऐतिहासिक भूमीत पैलवान प्रमोद भैया भोसले मित्र परिवार यांच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. सुहास भैया, मी प्रकाश भाऊ महागावकर. कसा आहे दणका? नाद करायचा नाही. प्रमोद भैया का समंदर जैसा रुतबा है, नदिया खुद नहीं मिलने आती है. असा यो दोस्ती दुनियेचा अथांग महासागर आज शिवसेनेचा धनुष्यबाण हातात गेला. लाखोंची फौज घेऊन उपस्थित आहे. एकदा जोरदार टाळी आपल्या या आटपाडी खानापूरचे पाणीदार आणि दमदार आमदार सुहास भैया बाबर यांच्यासाठी या नेलकरंजीच्या पवित्र भूमीत या व्यासपीठावर येण्यासाठी मी विनंती करतो. सन्माननीय मोहन झुंजारराव भोसले, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचा. प्रकाश आप्पासो भोसले, आपण मंचावर स्थानापन्न व्हायचा. यशवंतराव आप्पासो भोसले, धनाजी जगन्नाथ भोसले, मोहनबाजी भोसले, संपतराव गणपती भोसले, मोहन बाळासाहेब भोसले, बंडू रंगराव भोसले आणि बाबासो सुखदेव भोसले. मान्यवर मंडळी, आपल्याला विनंती आहे, व्यासपीठ आपलं चातागाडत वाट पाहत आहे. खरसुंडीचे नाना पुजारी आणि भाऊसाहेब पुजारी, आपण मंचावर यायचा. आपल्याला विनंती आहे, मंच आपली वाट पाहत आहे. पंपूभाऊ भांगे, आपण मंचावर चला. हा सुंदर सोहळा, याची विही याची डोळा. धनराज भोसले, आपण मंचावर यायचा. मंच आपली वाट पाहत आहे. सुमंत पुजारी खरसुंडीकर, विनोद पुजारी खरसुंडीकर, आपण मंचावर चला. ज्या ज्या मान्यवरांचा नामोल्लेख होतोय त्याला विनंती आहे, आपण वेळ न दवडता मंचावर स्थानापन्न व्हायचा आहे. मंच आपली वाट पाहतोय.
नेलकरंजी ग्रामपंचायतीचे कार्यसम्राट ग्रामपंचायत सदस्य आणि दुसऱ्या दुनियेतला बेताज बादशाह. जसं पुस्तकाचं गणित सूत्रांशिवाय आणि आयुष्याचं गणित मित्रांशिवाय कधीच सुटत नाही, असा एक सच्चा दोस्त आणि पंभयांच्यावर नितांत प्रेम करणारी ही खरसुंडी जिल्हा परिषद गटातील युवकांची फौज आज शिवसेना पक्षात प्रवेश करते. पमभाव, बाण असा खेचायचा, घाटमाथ्याच्या दिशेनं बाण खेचायचा आणि जो सांगलीच्या जिल्ह्यानं फिरकावायचा आणि या बाणाच्या वेगानं आपल्या खरसुंडी जिल्हा परिषद गटाचा विकास आणि या विकासाचा वारू चौफेर उधळला पाहिजे, या पद्धतीचा बाण आज आपल्याला खेचायचा आहे. सन्माननीय सदाशिव ढगे साहेब, आपण मंचावर यायचा, आपल्याला विनंती आहे. सदाशिव ढगे भानंदकर. खरसुंडी खरसुंडी जिल्हा परिषद गटातील सर्व विद्यमान सरपंच, माजी सरपंच यांना विनंती आहे, नामोल्लेख करण्यात जास्त वेळ न जळवता आपण ताबडतोब मंचावर स्थानापन्न व्हायचा, कारण कार्यक्रमाला एकतर बराच विलंब झालेला आहे. मोजक्या वेळेत आपल्याला करेक्ट कार्यक्रम करायचा आहे. एकदा जोरदार टाळी, मंचाच्या दिशेनं आगमन होत आहे. सन्माननीय तानाजीराव पाटील अध्यक्ष. अध्यक्षांचं मंचावर आगमन झालं. ज्या ज्या कार्यक्रमाला अध्यक्षांचं आगमन होतं त्या त्या क्षणाला पहिलं वाक्य बाहेर येतं, तानाजी भाऊ, आप टाइगर नहीं बादशाह है, लोग आपको इज्जत से नहीं इजाजत.